समस्त पोलादपूर तालुकावासियांच्या वतीनं आपली माती आपली माणसं सामाजिक संघटनेचे अध्यक्ष तसंच महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष राज पार्टे यांचा मुंबई घाटकोपर इथं रविवारी 1 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. राज पार्टे हे नेहमीच सामान्य माणसासाठी लढत असतात. पोलादपूर तालुक्यातील महावितरण, तहसील कार्यालय, ग्रामीण रुग्णालय, ST depot इथं नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांबाबत त्यांनी नेहमीच आवाज उठवला आहे. तसंच मुंबई इथं देखील मराठी माणसासाठी ते नेहमी लढत असतात. त्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेत पोलादपूरवासीयांच्या वतीनं भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. सदर कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून वारकरी संप्रदायातील गायनाचार्य, मृदुंगाचार्य आणि सारेगम लिटिल चॅम्प्स फेम कुमारी ज्ञानेश्वरी घाडगे यांचं सुस्वर भजन यावेळी ऐकायला मिळणार आहे. सदर कार्यक्रमाला पोलादपूर तालुक्यातील अनेक मान्यवर आणि गाव कमिटी उपस्थित राहणार आहे.